दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
गणरायाला मंगळवारी निरोप दिला जाणार आहे. विसर्जन सोहळ्यासाठी सार्वजनिक आणि घरगुती गणेश मूर्तींच्या विसर्जन मिरवणुका होणार आहेत. त्यामुळं संगमनेर शहरातील पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. सुमारे 500हून अधिक पोलिसांचा फौजफाटा शहरामध्ये मिरवणूक मार्ग, विसर्जन घाट तसेच महत्त्वाच्या ठिकाणी तैनात असणार आहे. विसर्जन घाटावर चोख पोलीस बंदोबस्त असणार आहे. तर विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर संगमनेर शहरामध्ये पोलिसांनी रूट मार्च काढला. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी संगमनेरमध्ये पोलिसांनी ठिकठिकाणी वाहतुकीत बदल केलेत. सर्वजण आतुरतेनं गणरायाची वाट पाहत होते. गणराय विराजमान झाले. मात्र आता लवकरच त्यांना निरोप देण्याची वेळ आली आहे. मंगळवारी सकाळी पहिल्या मानाच्या सोमेश्वर रंगार गल्ली मित्रमंडळाच्या गणरायाचं आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते पूजन होऊन पहिला मानाचा गणपती मिरवणुकीसाठी मार्गस्थ होणार आहे. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी संगमनेर पोलीस सज्ज झालेत. विसर्जन घाट, कृत्रिम तलाव या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त सज्ज झालाय. सायंकाळच्या सुमारास मेन रोडवरून या मिरवणुका निघणार आहेत. पोलिसांची पथकं साध्या गणवेशामध्ये गस्त घालून मिरवणुकीच्या मार्गावर लक्ष ठेवणार आहेत. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.